महसूल विभागाकडे ज जमीन नोंदी किंवा जमीन अभिलेखाचं महत्त्वाचं काम आहे. अगदी ब्रिटिश काळापासून आपण जमाबंदी आणि जमीन अभिलेखे तयार करत आहोत, जी की वर्षानुवर्ष हस्तलिखित अभिलेख होते, तर त्यामध्ये हस्तलिखित अभिलेखामध्ये चुका असण्याची शक्यता होती किंवा वारंवार आपल्याला सदर माहिती वारंवार वापरताना अडचणी येत होत्या. त्यामुळे शासनाच्या महत्त्वाकांक्षी सातबारा संगणकीकरण अभियानांतर्गत आपल्या तालुक्यामध्ये सातबारा संगणकीकरणांतर्गत मूळ हस्तलिखित सातबाराचे संगणकीकरणाची कारवाई पूर्ण झालेली आहे आणि जी काही सातबारा संगणकीकरण वसुली आहे त्याचं मंडळाधिकारी आणि तलाठी यांच्याकडून जमाबंदी करून आपण शंभर टक्के जमाबंदी कायम करून स्थानिक जमीन महसूल वसुली आपल्या तालुक्याने शंभर टक्के वसूल केलेली आहे. त्याचबरोबर आपले सातबारे जे तालुक्यातील आहेत, फेरफार असेल, सातबारे असेल, सातबाऱ्यावरच्या नोंदी आहेत, सातबाऱ्यावरचा आकार आहे, सातबाऱ्यावरचं क्षेत्र आहे, हे सर्व जुळून आल्यामुळे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुका हा प्रथम तालुका आहे ज्यामध्ये डिक्लेरेशन फोर म्हणजे उद्घोषणा चार ही पूर्ण एकशे बेचाळीस गावाची झालेली आहे. ती झाल्यामुळे आपल्या तालुक्यातील जो काही सातबारा रेकॉर्ड आहे तो परि परिपूर्ण असल्याची खात्री झालेली आहे आणि पूर्ण आपण एकशे बेचाळीस तालुक्या एकशे बेचाळीस गावातील सर्व अभिलेखाचं रेकॉर्ड फायनल करून डिक्लेरेशन फोर केलेला आहे. त्यामुळे आपले अभिलेख जो आहे तो अचूक आहे ही अशी आपली खात्री झालेली आहे. आणि त्यासाठीच माननीय पालकमंत्री माननीय अजितदादा पवार आणि विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार सर, माननीय विभागीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी सर यांच्या उपस्थितीत आपल्या तालुक्याचे गुणगौरव झालेला आहे आणि त्याबाबत सर्वांचं पदाधिकारी असतील, सर्व वरिष्ठ अधिकारी असतील आणि विशेषतः माझा महसूल परिवारातील कर्मचारी यांचंही सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यामुळेच हे यश आपल्याला संपादन झालेलं आहे.